उलट पाटते ती उलट.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ.
तिला चिवी म्हणायचं नाही बरं का.
सगळं काम आवरलंय बाहेरचं, धुणं धुणं धुतलंय, पोरांचं शाळेचं आवरलंय, स्वयंपाक चाललाय, गुरांना खायलाही टाकलं.
तिला नाही म्हणायचं.
छान म्हणलं एक याडा मारा. आज आहे पाचवी माळ. हम्म छान असं आवरले. कोंबड्यांना काहीतरी आलतं म्हणून मी इकडं आलती, वरडत होत्या पण गेल्या. घार येते, घार घार आली की कोंबड्या लय वरडतात, जात्यात जाळीत, पण गेल्यात जाळीत. घरात काहीतरी आज भाजी म्हणजे नुसती वांगी भाजल्या. चला
काल आंघोळ केल्यापासून डोकं विचारलं नाही.
अश्विनी पुरींला खावायची. आणि माझ्यावरती चिवी चपात्या भाजते. अगं शाळेचं पण ध्यानात देत जा आणि त्याला वाईट कमी कमीच लाव. होय ग,
तिथं काय शाळेत जायची लेकरांना चपाती, तुम्हाला काय?
जा डोकं बिकं विचार जा, शाळेत जायचंय, नाही तर पोरं जाते आणि ठेवून तुला. आधीच पोरांचं तसलं सायकल नाही ती चाक नीट करून आणलं पण बसवायचं नाही, बसावली नाही ते.
अगं चुलीला लय कंड आला या. ती काय करते, तिला वाटतं चुलीला वाटतं चिवीने उठून जावं म्हणून पोळावती तिला. पण
लय पोळाय पाहिजे तिच्या हाताला, म्हणजे मध्ये मध्ये करायची नाही.
ती काय म्हणती, ती म्हणती मी तिने किती जरी काय केलं तरी मी उठणारच नाही चपाती.
आय जिपरा इपराय जा.
विचारते ग दमवायच.
अगं एका कडाने भाजू दे की, भाजली नाही तिथं.
तिथं राहिली बघ.
वाजली की.
असू दे बाया, लेकरू माझं बाजू लागतंय त्याला.
आणि गुलाबजाम घेऊन चालले हो का. मोठी मोठी वांगी आणली होती त्या आत्यांच्या घरनं आणि भाजले ते. आज भाजीला भाजी केलीच नाही, म्हणजे आज फक्त वांगी भाजलेत छान अशा.
मिरचू तळायचा की
हो का,
मिरचू करते व्हायचं.
मिरच्या आणावं लागते जाऊन मग रानातल्या ताज्या ताज्या घेऊन आलाय वय.
आणले ते आणले ते
हो का, अशी छान वांगी भाजल्यात.
अश्विन्या करू मस्तपैकी मिरच्या मिरच्या
कोणाकोणाला वांग्याचं भरीत आवडतं?
काय करू, माझं ते चिवी पुढं डोकं चाला नाही.
आपल्याला मिरचू तळते.
काल कालपासून तिने डोकं विचारलं नाही.
अगं निकी उठवून शाळेत नाही का जायचं?
अनुच्या इन्या घालून आली आहे, नाही तर हो कात्री घेऊन आली.
झालं आज आता.
छान आता रात्री असं गुलाबजाम केलं होतं मस्तपैकी, पण लय उशीर झाला त्याच्यामुळं त्याचा काही व्हिडिओ काढला नाही. आणि मला वाटतं बघूला बरंच झालं होतं. सकाळ सकाळ उठल्यापासून गायब झाले का काय गुलाबजाम व्हायची वे.
चिवी माझी खाती ग, तिला आवडते अजून दे बाया.
काय ग लेकरांची चिवी मोजून सांगतो किती खाल्ली तिने. होय ग, किती खाल्ली तू?
तेल बघ की किती मापात लावते चिवी.
दोनच फक्त. आणि मावशी म्हणते बघुल खाली केलं.
चिवीला चिवीला लय मापात तेल ही लावा येतं बघ की, असं कुणीच भाजीत नाही चपात्या.
अगं चल ग ये तू.
आजी नको चिवीला पाणी लावत बसू.
ठेवती ज्ञानेश्वरी ती
नाही ग, तुला सुद्धा लावा येत नाही, तू पाचा पाचा चपात्या कर.
मला मला तेल लय आवडतं चपात्या केलं, त्यामुळे मी तेल जास्त लावते.
कविता मावशीने दिलेलं होतं ना ती पनीर आणि हे, ती रात्री लय उशिरा झा उशीर झाला, त्यामुळे त्याचा काय व्हिडिओ नाही काढला.
छान झाले गुलाबजाम.
हम्म ती खव्याच्या खवा पिऊन नाही, मैदा मिसळला की प्युअर खवा आणि त्यात थोडा मैदा आणला होता, ती मैदा मिसळला आणि केलं.
प्युअर खव्याचे केलेत, नाही तर मैदा मिसळला.
चिवेचं बास कर आता.
प्युअर खव्याचे करायला पाहिजे होते, म्हणजे आत्याला ह्यांना चालले असते उपवासाला.
नाही ग,
हा चालतात प्युअर खवाचे चालतात,
हो चालते, खवा दुधापासून.
कसं करायचं ते प्युअर खायचं?
येतात की करतात.
काय माहिती मला नाही, मला नव्हतं माहिती. म्हणजे चालते उपासाला पण छान असं झालं. आणि रात्री हो का थोडी पनीरची भाजी नुसती पनीर पनीर आज नाही, ती पनीर पनीर खाऊन टाक.
नाही तसले आहे फराळीचं काय बी.
इकडं पण दूध तापवलंय छान असं.
किती खाते आणि काय हे काय आणि काय.
ही धर, ही ठेव अगं त्या पातील घाल पालता. हा
थांब, मला बसून काय ह्याच्या पाच.
मिरची पाव.
तुझ्या डब्याला वांग ना नीट सो. अगं खाली कुठं मांडते येडी तू, हिच्या ह्या पोत्यावर ये आणि ती पोत्यावर सोल, खाली नको हे करू, काळं होतंय. आणि एक डिश घे चल. हम्म.
वांग्याचं बरीच लय दिवस झालं खाल्लेलं, वांगी संपल्यापासून परत वांगीच आणली नाही, महिना झाला आपण.
ते वांग्याचं कितकारा चालता व्हायचं.
हा
देव का सोलून भांडा घे, मी सोलती भरीत चल.
ते आता येऊ का येऊ नको बाई म्हणले आहे मोठाली वांगी न्यायची आता.
आणि ती पण आम्ही विकत नाही आणलं, घरच्याच आहेत आत्याने दिलेले तर.
ही दिलंय आमच्या लता त्यांनी हो का सगळं
हम्म.
घरचीच वांगी तर लता त्यांनी दिल्यात आमच्या. ज्ञानेश्वरी उरक, भांडी पडल्यात घासायच्या अजून. झाल्या चपात्या. मोडला होता ती काल काढ काढला वर का, ओढून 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 वाढला पाडला खाली टाकून दिला. आणि हे सगळं स्वच्छ झाडून काढलं मस्तपैकी. झाडून काढल्याशिवाय नाही, इकडचं हे झाडून काढलं तरी अजून इथला केर भरायचा राहिलाय. कोंबड्या साऱ्या अंगणात बोर पडला होता, त्यामुळे हो का हे बोर सगळी वाकडून वाकी वाकडी झाली आहे. ती फंटाच फकाळलाय वरून तो का काय होतंय, ती रेषेच पडली ती ही होत होत जाते. सध्या सगळ्यांना छान असं सकाळचं वातावरण झाले मस्त. बघा. आणि देवाचं दाखवते चला. देवाची पण वात उदबत्ती मस्तपैकी लावून झाली, माळ घातली, चाफ्याच्या फुलांची माळ घातलेली आहे. छान असा घट उगवायला लागलाय. कोणाकोणाचं कसं कसं घट उगवले काय माहिती, आमचा तासा उगवलाय, मग बाकीच्यांचं काय कसं काय माहीत नाही आता. छान चाफ्याची माळ घातली. सगळं सोल भरत आता पप्पांना ह्यांना जेवा द्यायला. मी आली पारुशी घर झाडून आज.
अजून लावायच्यात की वांगी
दोन्ही नाही दोन्ही नाही झाडलेली अजून. चालाय असा स्वयंपाक छान.
पोरांपुरतं.
डबंही बरं. आता सायकलीचं कसं र काय करतो, येईन का जोडायला? हम्म मग आता काय करायचं?
कळत नाही दिलं म्हणून. पप्पाला लाव की.
चल पप्पाला सांग म्हणा, पप्पा सायकल जोडा.
पप्पा ते हे करणार, समजायला बनवत समजेल बनवत.
हम्म हा.